News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. नमस्कार, मी राणिका स्लिवाल. आपण पाहतायत news twenty four घडामोडी. विधानसभेचे रणसंग्राम, मला आमदार व्हायचे या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपल्याबरोबर आहेत महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांचे चिरंजीव अक्षय कर्डिले. साहेबांचा प्रचार जोरात सुरू आहे. साहेबांच्या प्रचारात तुम्ही सक्रिय आहात का?
मी साहेबांच्या प्रचारामध्ये शंभर टक्के पूर्णपणे सक्रिय आहे.
हां.
मी सगळ्या ठिकाणी फिरतोय, नगर तालुक्यात, राहुरी तालुक्यामध्ये, राहुरी शहरामध्ये आणि पाथर्डी तालुक्यामध्ये.
हां. हां. हां.
गेल्या वीस दिवसापासून प्रचार चालू आहे.
हां.
चांगल्या प्रकारचा प्रतिसाद जनतेमधून आम्हाला मिळतोय.
हां.
महिला भगिनी मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत.
हां.
तरुण वर्गांचा मोठी साथ यावेळी कर्डिले साहेबांना मिळत आहे. गे
तरुण वर्गाचा जो सपोर्ट मिळतोय तो काही तुमच्या माध्यमातून वगैरे पण होतोय का असं?
आता तरुण वर्गाचा सपोर्ट म्हणजे माझ्या माध्यमातून एक मोठ्या प्रमाणात तरुणांची संघटना गेल्या पाच दहा वर्षामध्ये तरुण जोडले गेलेत.
हां. हां.
त्यांच्या सगळ्या सुख दुःखामध्ये जाणं येणं, त्यांना वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी मदत करणं, साथ देणं, यामुळं तरुण वर्गांचा आदरणीय कर्डिले साहेबांवरती, माझ्यावरती मोठा विश्वास आहे.
हं. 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 हं.
म्हणून यावेळी त्यांना वाटतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्डिले साहेब आमदार झाले की शंभर टक्के भविष्य आपलं उज्ज्वल आहे.
हं.
त्यामुळं मोठ्या प्रमाणात तरुणांची साथ आम्हाला मिळते.
नक्कीच. मतदारांना तुम्ही नेमकं आता काय आव्हान कराल?
मतदारांना आव्हान हेच आहे की यावेळी निवडणुकीची परिस्थिती पाहिली तर गेल्या तीन निवडणुका आदरणीय कर्डिले साहेबांनी नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघामध्ये केल्यात. तीन वेळेची परिस्थिती आणि आज ही चौथी निवडणूक, ह्या वेळेची परिस्थिती अत्यंत वेगळी आहे की तीन वेळी परिस्थिती आणि आजच्या परिस्थितीत अतिशय पाचपटीचा फरक आहे.
हं. हं.
पाच पटीने आज आपल्याला जनता खरं म्हणजे साथ देते आहे.
हं.
कारण की गेल्या पाच वर्षामध्ये लोकप्रतिनिधी जे समोरचे आत्ता उमेदवार आहे यांच्याकडून कुठल्याच प्रकारचे कामं झाले नाही.
हं. हं.
यांनी जनतेला कधी वेळ दिला नाही.
हं.
हे अचानक पंधरा दिवसात आमदारांनी लगेच मामाच्या आशीर्वादाने महिन्याभरात कुठलंहीच कार्य नसताना पण मंत्रिपद पहिल्याच टर्ममध्ये मिळालं आणि तरी देखील सहा सात खाते मोठाले त्यांच्याकडे होते.
हं. हां. हां. हां.
पण आत्तापर्यंत आपण मला विचारण्यापेक्षा तुम्ही जनतेला समक्ष जाऊन विचारा आणि रोडनी गाडी तुमची जाताना रस्ते बघा आणि रात्री गेल्याच्या नंतर अंधारात तुम्ही बघा लाईट कुठं कुठं दिसते.
हां. हां.
आता ते ऊर्जा मंत्री होते, लाईटची परिस्थिती तुम्हीच तुमच्या डोळ्यांनी पहा.
हं. हं. हं.
त्यानंतर भरपूर समस्या म्हणजे आज आपण पाहतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात समस्या आहेत, त्याच्यामुळेच कुठंतरी जनतेला पण मागच्या वेळी जनता ही भूलथापांना बळी पडली.
त्यांनी जे रडून मतं मागितले, सहानुभूतीचं वातावरण केलं मागच्या वेळी, अजूनही त्यांचा पूर्ण प्रयत्न यावेळी पण मुद्दे नसले त्यांना माहिती आहे आता समोरच्यांवर समोरचे माणसं म्हणजे आपण हे प्रत्येक ठिकाणी जनतेसोबत आहोत. आमदार नसताना पण पाच वर्ष साहेबांनी जेवढी मदत करता येईल अडीच वर्षात पद नसताना सरकार नसताना केली आणि या अडीच वर्षात सरकार आल्याच नंतर सगळ्यांना योजनेचा चांगला लाभ मिळवून दिला, चांगली साहेबांनी मदत केली. आमदार नसताना पण आपल्याकडे निधी नसताना सरकारकडून, पालकमंत्र्यांकडून, खासदार साहेबांकडून कुठून ना कुठून निधी आणून असं एकही गाव नसेल की तिथं निधी नाही, प्रत्येक गावामध्ये साहेबांनी विकास कामं केलेले आहेत. म्हणून यावेळी जनतांनी ठरवलं की यांनी किती आपल्याला येड्यात काढलं समोरच्या विरोधकांनी, उमेदवारांनी, त्यांच्या परिवारांनी किती पण इकडं सहानुभूतीची लाट फिरवली, किती पण कारणं नसले तरी आता मी एवढ्यात पाहतोय प चार आठ दिवसात कुठल्याच प्रकारचे कारणं नाही तरी पण ते उकरू उकरू बळच, म्हणजे एखाद्या गोष्टीला कारण नसलं तरी पण काहीतरी बळच कारण तयार करून ते जनतेला येड्यात काढायचं काम पूर्णपणे करत आहेत. ते असं येड्यात काढतात का नगरला गेलो राहुरीला वेगळं सांगतात, राहुरीला गेलो पाथर्डीला वेगळं सांगतात, पाथर्डीला गेलो नगरला वेगळं सांगतात. पण आज जर आपण परिस्थिती एकंदरीत पाहिली तर जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतल्यामुळं जनता ह्यावेळी येत्या तेवीस तारखेला म्हणजे त्यांनी ज्या भूलथापा किती पण जरी मारल्या पण ह्यावेळी जनतेला कळतंय, जनतेने अनुभवले, म्हणून जनता शंभर टक्के कर्डिले साहेबांसोबत आहे. आणि यामुळं या येत्या वीस तारखेला मोठ्या प्रमाणात मतदान हे आदरणीय कर्डिले साहेबांना, भारतीय जनता पार्टीला होणार असल्यामुळं तेवीस तारखेला गुलाल आम्हीच मिळवणार आहोत. आणि हा गुलाल म्हणजे येणाऱ्या तरुणांच्या, महिलांच्या आणि ज्येष्ठ नागरिकांच्या उज्ज्वल भविष्याकरता.
आत्ता तुम्ही जसं सांगितलं तसं प्रचार तुमचा जोर धरू लागला आहे आणि अनेक जनता तुमच्या पाठीशी आहे असं तुमचं म्हणणं आहे. हे सगळं चालू असताना विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याचं चित्र कुठंतरी पाहायला मिळतंय, काय सांगाल?
आता शंभर टक्के त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, कारण की ते पाच वर्ष झोपलेले होते. आता तरी आता कुठंतरी ते लोकात फिरायला लागलेत आणि आता त्यांना एवढं कळालं आहे की आता आपण किती पण यावेळी लोकांना येड्यात काढलं तर लोक येड्यात निघायला तयार नाहीत. आपण किती पण सहानुभूती लोकांपाशी केली तरी पण लोकांना यावेळी सगळ्या गोष्टी लोकांच्या समोर आहेत. लोकांना डोळ्यांनी सगळं बारीक सगळ्या गोष्टी पाच वर्ष अनुभवल्यामुळं भरपूर गोष्टी जनतेला कळाल्यामुळं आता त्यांचं किती पण लोकांना येड्यात काढायचा प्लॅन असला तर तो काही साकार होता आणि त्यांना बघायला मिळाना. म्हणून लोक म्हणतायत की यावेळी आपल्याला परिवर्तन घडायचं आहे आणि जो माणूस घरातच <clears throat> बसतोय त्या माणसाला घरातच बसवलेलं बरं राहील असं प्रत्येकाला वाटतंय. आणि नक्कीच त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं ते आता बिनबुडाचे आरोप, बिनबुडाचं म्हणजे इथून मागं पाच वर्ष प्रत्येक आता हे आरोप नेमकं आठ दिवसातच कसं काय व्हायला लागले?
हां. नेमका एखादा कोणता एखादा आरोप असा एखादा सांगता येईल का की बिनबुडाचे आरोप ते करतात?
इथून मागं पाच व आता भरपूर रोज आता नव्यानेच आता काल ते बुऱ्हाणनगरमध्ये आले होते.
हां
बुऱ्हाणनगरमध्ये ते केवळ बुऱ्हाणनगरमधले दोन तीन लोक त्यांच्यासोबत होते.
हां
त्यांच्यासोबतच लोक जे आले त्यांच्यासोबत त्यांनी सभा घेतली.
हं.
आता गावात बुऱ्हाणनगरमध्ये तरुण वर्ग आणि सर्वांचं मोठ्या प्रमाणात गावामध्ये पॉम्पलेट वाटप फेरी चालू होती आपली भारतीय जनता पार्टीची.
हं.
तर त्यांनी पोलीस देखील तिथं होते.
हं.
त्यांनी पोलीस बोलावले, पोलिसांना ती रॅली थांबवायला लावली.
हं.
त्यानंतर आपल्या मुलांच्या रॅलीतून त्यांनी गाड्या घातल्या बाजार तळातून.
हं.
त्यांना माहिती की आता बाजाराचा दिवस असल्यामुळं महिला मंडळी मोठ्या प्रमाणात असते, तर त्यांनी तो विचार न करता बाजारातून गाड्या घातल्या.
हं.
त्यानंतर बरेच शेतकऱ्यांचे नुकसान झाले आणि ते वाज म्हणजे त्यांनीच त्यांचेच लोक सोबत घेऊन आले, त्यांना उचलून घेऊन निघून गेले.
हं. हं.
आणि ते आता आरोप करतायत की त्यांना दम दिला, त्यांना त्यांचा कोण ड्रायव्हर होता त्याला गाडीच्या बाहेर काढलं, बस पंचे पॉम्पलेट गाडीत फेकले.
हं.
तर त्यांना हा प्रश्न आहे की फेकले तर तुम्ही तर आता कुठं गेले का मोबाईल घेऊनच जातात, मग व्हिडिओ फोटो काढायचे ना तुम्ही जर असं कोणी बस.
हं. हं. हं.
आणि आता तिथं पोलीस असताना तुम्ही सांगा, पोलीस असताना पोलीस सगळं डोळ्याने पोलिसांना विचारा काय प्र म्हणजे कोणती गोष्ट घडली आहे का?
हं. हं.
कुठल्याच प्रकारचं काहीच घडलं नाही. पण आता बुऱ्हाणनगरचं नाव घेऊन राहुरीत त्यांचं असा प्लॅनिंग होता की बुऱ्हाणनगरचं नाव घेतलं की राहुरीच्या लोकांना वाटेल मग आपल्या म्हणजे तिकडं असं करू राहिले ते, म्हणजे असं येड्यात काढायचे कामं, राहुरीत सहानुभूती मिळवायची त्याकरता हे सगळं त्यांचं प्लॅनिंग आहे. पण नक्कीच म्हणजे हे सगळ्यांना आता कळतं आहे की ह्या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी सगळ्यांच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. आणि जर तसं काही तर ड्रायव्हरला किंवा कोणाला जर आपण बस काही केलं असतं तर पोलिसांनी लगेच ज्यांनी केलं त्यांना ताब्यात घेतलं असतं, पण तसं काही झालं नाही. तर तेच उत्तर आहे की काही झालंच नाही तर बस आता हे काहीतरी सोशल मीडियावर फिरून येड्यात काढायचे कामं करू राहिले, पण ते काही कुठं सक्सेस त्यांचं होणार नाही आहे.
सोशल मीडियाचा विषय निघाला, आम्ही तुम्हाला बघत असतो नेहमी, तुम्ही देखील सोशल मीडियावर अपडेट असतात, काय सांगाल?
आता सोशल मीडिया आज नवीन युगामध्ये प्रत्येकांची आवड झाली आहे तयार. आज प्रत्येक गोष्टी म्हणजे राजकीय असो किंवा बिगर राजकीय असो, प्रत्येकजण हा सोशल मीडियावरती आहे आणि प्रत्येकजणाचं कुठला व्यवसाय असो, राजकीय क्षेत्र असो किंवा कुठलाही त्याचा वैयक्तिक काही गोष्टी असो, तर ते सोशल मीडियाचं प्रत्येकजण टाकण्याचं काम करतो. आणि प्रत्येकजण सोशल मीडियावर म्हणजे कसं आता आपला व्यवसाय चांगला चालावं, गिराईकांना जास्त माहिती व्हावं, त्याकरता सोशल मीडियाचा वापर होतो. त्यानंतर आज आपण पाहतो नवीन युवक असते त्यांना म्हणजे त्यांच्या आवडीनुसार फोटो व्हिडिओज टाकायला आवडते, ते ते करतात. आणि
प्रचार प्रचाराचा तुम्ही जे आता सोशल मीडियावर ह्या प्रचाराचा पण काही सोशल मीडियावर त्याचा प्रचार प्रसार करताय का?
आता सोशल मीडियावर आम्ही प्रचार करण्यापेक्षा यावेळी जनताच आमचा प्रचार करते आहे सोशल मीडियावरती पण, कारण की ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतल्यामुळं फोटोज, व्हिडिओज, आज आता आपण काय असं काही कुठली गोष्ट फेक बनवत नाही आहे, जे काय आहे ते सगळं ओरिजिनल आहे.
हां हां
आणि जे म्हणजे आपण रोज जीवनामध्ये काय करतो, आता लोकांचं फार म्हणणं होतं की आपण सगळ्या गोष्टी आज सोशल मीडियावर भरपूर म्हणजे लोक ते पाहतात, म्हणून आपण सगळ्या गोष्टी आपण जे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत जनतेसाठी करतो आणि जनतेमध्ये फिरतो, तर आपण हे सगळ्या गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक जणापर्यंत पोचतात, म्हणून आपण त्या सगळ्या दाखवल्या पाहिजे. त्याकरिता खरं म्हणजे प्रत्येक जण हा सोशल मीडियात आम्ही जास्त सक्रिय होण्यापेक्षा जनतेनेच सक्रिय झालेत आणि तेच प्रचार परिसर, कारण की निवडणूक जनतेने हातात घेतल्यामुळं त्यांची इच्छा आहे की आम्ही निवडून आलो पाहिजे. आणि आम्ही म्हणजे कसं झालं आता इथं कर्डिले साहेब उमेदवार आहे, परंतु प्रत्येक जणाला मनामध्ये आम्हीच स्वतः उमेदवार आहेत अशा दृष्टीनेच प्रत्येकजण स्वतःसाठीच काम करतोय.
हं, हं. हां हां नक्कीच नक्कीच. नेमकंच आता तुम्ही साहेबांच्या प्रचाराची धुरा तर मोठ्या प्रमाणात सांभाळतायत, पण आता तिकडे नगरमध्ये तुमचे दाजी प्रचार उमेदवार म्हणून उभे आहेत, तर एक मेवणे म्हणून तुम्ही त्यांच्या प्रचाराची धुरा सांभाळतायत का, काय सांगाल?
आता त्यांच्या प्रचाराचं सांगायचं म्हटलं तर ते स्वतः सक्षम आहेत आणि स्वतः त्या स्वतः सक्षमपणे त्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये त्या त्यांच्या आमदारकीच्या काळात चांगल्या प्रकारचं नगर नगरसाठी विकास केला आहे.
हां हं.
आणि त्यांना मला असं वाटतं कुठल्याच प्रकारची गरज नाही की सांगायची, कारण की जनता या डोळ्यापुढं पाहती आहे की दहा वर्षामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलं आहे, म्हणून नक्कीच त्यांच्या प्रचारासाठी आम्ही करण्यापेक्षा त्यांची निवडणूक जनतेनेच हातामध्ये घेतली आहे, कारण की जनतेला चांगल्या प्रकारचा विकास हा दहा वर्षामध्ये बघायला मिळत असल्यामुळं शंभर टक्के जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे, म्हणून त्यांचं काम चांगलं असल्यामुळं जनताच त्यांना पुन्हा एकदा आमदार करेल आणि नगरचा विकास जो त्यांची वाटचाल चालू आहे त्याला अजून पुढं चांगल्या पद्धतीने नेईल अशा प्रकारचं त्यांचं चालू आहे.
हं. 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 हं.
आणि आमच्या बहीण शीतलताई ह्या देखील चांगल्या प्रकारे प्रचार करतायत, म्हणून आता त्या असल्यामुळं मला वाटत नाही माझी काही गरज आहे.
हां. हो. अच्छा अच्छा. बरं, आता वीस तारखेला मतदान होणार आहे, तर जाता जाता मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना माझी हीच हात जोडून नम्र विनंती आहे की यावेळी आपण सर्वांनी वीस तारखेला बाहेर पडावा, यावेळी प्रत्येकाने स्वतःचं मतदान घडून घ्यावा, कारण की मतदान हा आपला सर्वांचा हक्क आहे, तो प्रत्येकाने बजावला पाहिजे. आणि मतदार हे किती महत्त्वाचं आहे हे खरं म्हणजे एक तुमचं मतदान हे भविष्य उद्याचं ठरू शकतं, म्हणून प्रत्येकाला एवढीच विनंती आहे की आपण कुठल्या प्रकारचे हलगर्जीपणा न करता स्वतःहून मनामध्ये एक ठामपणे निर्णय घ्यायचा आहे की आपल्याला आपल्या हक्काच्या माणसाला मतदान करायचं आहे, जो माणूस आपल्यासाठी वेळ देतो त्याला मतदान करायचं आहे.
जो माणूस आपल्यासाठी कधी पण आपण माणसाला फोन केला आणि आपल्याला जर त्या माणसाला भेटायचं असतं तर लगेच उपलब्ध होतो आणि आपल्या हक्काच्या माणसाला आपण काम केलं तर भविष्यात आपलं जीवन हे चांगल्या पद्धतीने चालतं आणि आपल्याला वेळोवेळी अडचणी येतात, त्याला पण आपल्याला साथ मिळते. तर त्यासाठी प्रत्येकाला हीच विनंती, नम्र विनंती राहील की आपण कर्डिले साहेबांना एक नंबरचं बटन दाबून प्रत्येकाने होऊन मतदार केंद्रावर जाऊन मतदान करावं अशी नम्र विनंती करतो.
नक्कीच, धन्यवाद. News 24 घडामोडीसाठी कॅमेरामन स्वामी गोसावीसह मी राणिका स्लिवाल, Ahilyanagar.